सोलापूर शहरातील मोदी स्मशानभूमी येथे अंत्यविधी करण्याच्या ठिकाणी असलेले सर्व सहादिवे बंद पडल्याने उपस्थित नागरिकांना अक्षरशः अंधारातच विधी पार पाडावा लागला प्रकाश योजना ठप्प असल्यामुळे मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या वेळी नातेवाईक आणि उपस्थित लोकांना मोबाईल टॉर्च तसेच रिक्षांच्या हेडलाईटच्या उजेडात विधी करावा लागल्याची गंभीर आणि लज्जास्पद घटना समोर आली आहे अंत्यसंस्कारासाठी आलेल्या समाजसेवक निलेश संगेपाग यांनी या प्रकाराला तीव्र शब्दात निषेध नोंदवला त्यांनी सांगितले की महानगरपालिका जिवंत नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यात अपयशी ठरतच आहेत परंतु मृत्यूनंतरही स्मशानभूमीतील आवश्यक सुविधा न देणे ही अत्यंत गंभीर बाब आहे याकडे महानगरपालिकेने तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे स्थानिक नागरिकांनीही या घटनेवर संताप व्यक्त करत स्मशानभूमीत योग्य प्रकाश योजना स्वच्छता आणि इतर सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे वारंवार होणाऱ्या तांत्रिक बिघाडामुळे अंत्यविधीच्या वेळी अडचणी निर्माण होतात मृतांच्या सन्मानाचा विचार करून या सुविधा नियमितपणे कार्यरत राहणे आवश्यक असल्याचे मतही नागरिकांनी व्यक्त केले या घटनेनंतर प्रशासनाच्या निष्काळजीपणावर पुन्हा एकदा बोट ठेवले जात असून महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे जिवंत आणि मृत अशा दोन्ही अवस्थेत नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याची टीका होत आहे नमस्कार मी निलेश श्रीनिवास संगेपाक आज आम्ही आमच्या एका जवळच्या व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी मोदी येथील स्मशानभूमी येथे आलो होतो येथे आले असता आमच्या असं निदर्शनात आलं की अंत्यविधीच्या ठिकाणी जे काही सहा लाईट उपलब्ध आहेत ते सहाच्या सहा, सहा लाईट बंद अवस्थेमध्ये आहेत अक्षरशः अंत्यविधीच्या वेळी जे विधी करायच्या होत्या त्यावेळेस लाईट अपुरी पडल्यामुळे नागरिकांना स्वतःच्या मोबाईलचं टॉर्च आणि आम्हाला एका रिक्षाचं टॉर्च लाईट तिथे सुरू करून ती रिक्षा थांबून ठेवावी लागली तर हे अतिशय लाजीरवाणी निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे महानगरपालिकेचे अधिकारी महानगरपालिका नागरिकांना तर मूलभूत सुविधा पुरवू शकतच नाही आहे परंतु मृत्यूनंतर देखील ज्या काही मूलभूत गरजा आहेत ज्या काही सुविधा आहेत ते सुद्धा पुरवण्यामध्ये महानगरपालिका अपयशी ठरत आहे तर हे अतिशय निषेधार्ह बाब आहे महानगरपालिकेने तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन स्मशानभूमी येथील ज्या काय लायटी आहेत ते सुरू केल्या पाहिजेत ही आमची मागणी आहे धन्यवाद